maharashtra चा मुख्यमंत्री ठरल्याचं Mahayuti चे नेते सांगतायत. मुख्यमंत्री ठरलाय तर Mahayuti जाहीर का करत नाही असा प्रश्न आहे. मुख्यमंत्री निवडण्यात शिवसेनेचा कोणताही अडथळा नसल्याचं Eknath Shinde ंनी जाहीर केले. मात्र शिवसेनेचा मुख्यमंत्री पदावर दावा अप्रत्यक्षपणे कायम आहे. बघूया.
सरकार बनवताना, तुम्हाला निर्णय घेताना कुठलं काही असं अडचणीचं आहे किंवा अडचण आहे माझ्यामुळे किंवा आणखी कुणामुळे, हे कधी मनात आणू नका.
maharashtra चा मुख्यमंत्री कोण हे जवळपास ठरल्याचा दावा Mahayuti कडून केला जातोय. पण Mahayuti चं जर ठरलंय मग Mahayuti चा मुख्यमंत्री जाहीर का होत नाही असा सवाल आता सामान्यांकडून विचारला जातोय. मुख्यमंत्री निवडीत आपला कोणताही अडथळा नाही असं सांगणाऱ्या शिवसेनेची आता थोडी भाषा बदलली आहे. भाजपनं खुशाल मुख्यमंत्री निवडावा असं मुख्यमंत्री सांगत नाहीयेत. मुख्यमंत्री अजून ठरायचा आहे, तीन नेते बसून मुख्यमंत्री ठरवू असं Eknath Shinde सांगू लागले.
माझ्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या, माझे दोन्ही उपमुख्यमंत्री सोबत होते, सर्व सहकारी सोबत होते आणि मिळालेले यश हे अतिशय प्रचंड आहे. आणि यामध्ये मी म्हणूनच याच्यामध्ये कोणाचाही संभ्रम नको म्हणून मागच्या आठवड्यामध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेतली. आपल्याला माहीत आहे की यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई शाह गृहमंत्री, भाजपाचे अध्यक्ष आणि या सर्व निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाबाबतचा, तो मी सांगितलं त्याला पूर्ण शिवसेनेचा पाठिंबा आहे, माझा पाठिंबा आहे. त्यामुळे आता कुठं काही असं किंतु परंतु कोणाच्या मनामध्ये नसावा. शेवटी मी मनमोकळेपणाने काम करणार.
शिवसेना नेतेही अडून अडून मुख्यमंत्री पदावर शिवसेनेचा दावा आहे हे सांगायला विसरत नाहीयेत. पण शेवटी बोलताना मुख्यमंत्री दिल्लीतले नेते सांगतील तोच असेल असंही सांगतायत.
फक्त आता मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा करणं पक्षश्रेष्ठीचं बाकी आहे. त्यांनी ज्यांच्या नावाची घोषणा करेल त्यांचा शिप शपथविधी हा त्यावेळेला होईल आणि त्याच्यामध्ये सर्वजण आम्ही सहभागी होऊ.
Mahayuti तला तिसरा भागीदार असलेली राष्ट्रवादी मात्र अगदी स्पष्ट आहे. मुख्यमंत्री काहीही झालं तरी भाजपचाच होणार असं राष्ट्रवादी ठासून सांगतेय.
अरे मुख्यमंत्री सरळच आहे, मुख्यमंत्री भाजपचे मुख्यमंत्री होणार. भाजपचे एकशे बत्तीस, एकशे एकशे चव्वेचाळीस झाले की सरकार बनतं. भाजपचे एकशे बत्तीस असल्यानंतर सरकार मुख्यमंत्री त्यांचाच होणार ना. त्याचा त्याचा विचारण्यासारखं काय, ते बिनसूत्राशिवाय तुम्ही जाहीर जाहीर करू शकता.
केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले तर निकालाच्या पहिल्या दिवसापासून भाजपचाच मुख्यमंत्री होणार असं सांगतायत. त्याचा त्यांनी पुनरुच्चारही केलाय.
BJP ला ते जास्त जागा मिळालेल्या असल्यामुळं BJP चा मुख्यमंत्री होणं अत्यंत आवश्यक आहे.
Mahayuti त सगळं काही अलबेल असेल पण मुख्यमंत्री पदावरून अलबेल आहे हे आता मात्र सांगता येणार नाही. ज्या अर्थी मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर होत नाही त्या अर्थी भाजपच्या दाव्याला मित्रपक्षांपैकी कुणाचा तरी विरोध असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.